कोणतं साल आहे हे? Two thousand twenty five. Am I still famous? अरे वा, माझा फेमिनिझम शब्द तर ट्रेंड करतोय, म्हणजे मला तर तुम्ही ओळखलंच असेल. नाही नाही ओळखलं? हो, मी मी सिमोन दे बुवा. नाही, ते बुवा आला रे आलावाली बुवा नाही. हो, मीच ती बाई जिने फेमिनिझम हा शब्द जगभरात प्रसिद्ध केला. मीच फेमिनिझम वरचं सगळ्यात प्रसिद्ध पुस्तक लिहिलं होतं, the second sex. हे बघा, हे हे- नाही हे नाही वाचलंय कोणी? हे बघा, तरुणपणात अशी दिसायचे मी. कोणीच नाही वाचलंय का? हा, नाही, कोणीच नाही वाचलंय. हे बघा, मी माझ्या कबरीतून उठून आले पहिलं आणि शेवटचं सांगायला. Veere Di Wedding, four more shots please, आणि thank you for coming. या फेमिनिस्ट मूवीज नाही आहेत. ए बाळा बाळा, इकडे ना, इकडे ना. ए, ते सिगरेट फुकून तू फेमिनिस्ट नाही ग बाळा होत. हा, स्मोकिंगनं तुझं चारित्र्य खराब नाही होणार, पण फुफ्फुसं नक्कीच खराब होतील. हा, आणि त्यामुळे प्लीज सिगरेट फुंकू नकोस आणि स्वतःला फेमिनिस्ट म्हणू नकोस. हा, ऐकलंच नाही तिने, जाऊ दे. आणि हो, चार पाच बायका चार पाच दिवस ट्रिपला जातात, जीन्स घालतात आणि दारू पितात, या मूवीजना फेमिनिस्ट म्हणणं म्हणजे control, control, control. Deep breath Simone, deep breath. ओ, ते मालिकांमध्ये जे काही चाललंय ना, गौरी जिंकेल का सासूचं मन, गौरी पडेल का सासरच्यांना पसंत. अरे किती वर्ष बायका सासरच्यांचं व्हॅलिडेशन सीक करणार आहेत? अरे तिथेच आहे रे ती गौरी, अजून काहीच बदललं नाहीये गेल्या दहा वर्षात. हे कुठे नेऊन ठेवलंय फेमिनिझम माझं? ते जोकच्या नावाखाली बायकांना फॅटशेम करणं, बायकोची अक्कल काढणं, त्यांच्या ड्रायव्हिंग सेन्सवर हसणं, आमच्या मिसेसला कसं काहीच कळत नाही <laughs> असं म्हणून हसणं, आता मलाच हसू की रडू असं झालंय. मला अँझायटी होते. स्लीवलेस घालणं आणि इंग्लिश बोलणं म्हणजे ते ते नाही आहे फेमिनिझम, ते ते प्रोग्रेसिव्ह नाही आहे. जस्ट क्लिअर करते तुम्हाला मी. हां, वाईट नका मानू, पण ते ते नाही आहे होत. कसं सांगू मी? ए मुली, इकडे ना, इकडे ना. मुलगी हे परक्याचं धन असतं का? आ असतं? लग्नानंतर फक्त स्त्रीनेच कॉम्प्रोमाइज करायचं असतं का? आ हो, तिला ॲनिमल मूवी आवडतो, इथेच सगळं संपलं. नाही नाही, जा जा जा, बरोबर आहेस तू. हा, एकदम छान, मस्त. माझं पुस्तक कळत नाहीये का कोणालाच? हा, मीच मीच काहीतरी चुकीचं लिहिलंय का? नाही, मीच म्हणजे असं काहीतरी खूप क्लिष्ट लिहून ठेवलंय का की कोणाला कळत नाहीये? हा, स्त्री पुरुषापेक्षा वरचढही नाही, खालीही नाही, स्त्री आणि पुरुष एक समान आहेत. हो, हे बघा लिहिलंय मी. नाही, असं नाहीये का? अच्छा, बरं असेल मग, तुम्ही म्हणतात तसंच असेल कदाचित. <laughs> हे बघा, मी तुम्हाला मॉरल पोलिसिंग करायला नाही आले. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की माझा फेमिनिझमचा टॅग वापरून तुम्ही सुडो फेमिनिझम किंवा सेक्सिझम पसरवू नका.
काय ना, माझा आत्मा तिथे कबरीमध्ये तळमळतोय. हा. मेल्यानंतर तरी मला थोडीशी शांतता हवी आहे आणि म्हणूनच या विमेन्स डेला हे सगळं तुम्हाला सांगायला आले मी. ठीक आहे, आता तुम्ही सेलिब्रेट करा, मी नंतर येईन. हा, तेव्हा आहेत ते प्रॉब्लेम्स असतीलच, अजून नवीन काहीतरी प्रॉब्लेम्स असतील त्यावर आपण बोलू. हा, हे माझं पुस्तक जमल्यास वाचा कधीतरी, थोडंसं दोन चार पानं वाचा, कळेल तुम्हाला. हा, <laughs> ओके, बाय. आणि हो, ते उर्फी जावेदला फेमिनिझमवर पॉडकास्ट करू देऊ नका प्लीज. ते ऑल मेन आर ट्रॅशवाल्या बायका फेमिनिस्ट नसतात. हा हा.